तुम्हाला चालू आहे.
हा चालेल चालेल, तुम्ही काय फिरवा हे करा काय बी, त्याचं काय अडचण नाही. किंवा आपल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ घेतो, व्हिडिओ परत सेपरेट टाकायचा व्हिडिओ. काय करायचं तुम्हाला?
माग उभा करायचं नीट.
खाली काय तुम्ही इथं आणल्यावर हा मग काय दुसऱ्या वस्तू काय घेते वर नाही. मित्र हो, आज आपण प्रसिद्ध झेंडा पंच पप्पू सेठ मंडले यांच्या घरी आलो आपण जाता जाता वेळापूरवरून. आणि व्हिडिओ घेण्याचं कारण की पप्पू शेठकडं मला एक वेगळीच वस्तू दिसली ती, म्हणून मी फोटो काढला. पप्पू सेठ नमस्ते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तुम्ही ती वेगळीच वस्तू आहे मा तुमच्याकडे, म्हणून मी खास व्हिडिओ काढला. तुम्ही लई छुपे रुस्तम दिसताय.
<laughs> हा,
हां बोला.
ही काजळी खिल्लार कालवड आहे आपल्याकडं.
हां
ही नऊ महिन्याची आता.
बर.
हा, आपण कार्तिकी वारीतनं आणलेली.
हां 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 हां
हा, पंढरपूरमधून. मग आणल्यानंतर नाही लय छोटी होती, वीस हजार रुपयाला आपण आणलेली.
बर.
त्याच्यानंतर पुसेगावचं मैदान केलं, तिथं आपल्याला तीन नंबर दिला प्रदर्शनात.
हां
त्यानंतर आपण हे जे मैदान इंदापूरचं मैदान केलं, तिथं प्रदर्शनात, कृषी प्रदर्शनात म्हणजे पशु प्रदर्शनात तिथं आपल्याला तीन नंबर दिला.
प्रदर्शन म्हणायचं. हां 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 बर.
त्यानंतर आपण पंढरपूरला मैदान केलं आपल्या मावसुदी वारीचं, तिथं आपण वर्षातील चौतीस कालवडी होत्या, त्यात बाई आपल्याला दोन नंबर दिला.
हां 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 बर.
परत ना ती झालं की आपण पिलीवला यात्रेला आपल्या देवीच्या यात्रा निमित्त प्रदर्शन होतं, तिथे गेलो आपण, त्या मैदानात एक नंबर केला.
हम्म हम्म
त्यानंतर लगेच एक आठ दिवसानं अकलूजला मा शिव जे आपलं महाशिवरात्रीनिमित्त प्रदर्शन होतं, तिथे एक नंबर केला वर्षातील.
हां
असं म्हणजे ज्या मैदानात गेलो
म्हणजे तुम्ही पाच सहा महिन्यात पाच सहा बक्षीस
चार चौथा महिना संपलाय, पाचवा महिना चालू झाला, आज वर दोन दिवस झाले, तर म्हणजे चार महिने आणि दोन दिवस आपल्याकडे येऊन झालं.
हां हां तर त्या महिन्यापेक्षा जास्त बक्षीस घेत.
हां हा, कंटिन्यू फायनलला राहते, म्हणजे बाहेर निघायचा विषय नाही. किती शंभर म्हणजे पन्नास कालवडी आल्या तिच्या गटात तरी बाहेर निघायचा विषय नाही, ती फायनल राहतेच.
हां हां आणि पण ही वस्तू आणावी असं कसं काय तुमच्या डोक्यात?
हे गेलतो जोडीदाराला संग ते वा आपल्या वारीत, मग ते आप्पा गाडगे म्हणून दोस्त आहेत, ते गोपालक आहेत, त्यांच्याकडे टॉपची वस्तू आहे गौरी म्हणून, आजी महाराष्ट्रामध्ये नाव आहे तिचं, ती आहे टॉपची.
हां हां मग हिचं नाव काय ठेवलं?
हिचं मुक्ता नाव ठेवलं आहे. हा हां हां कार्तिक
मुक्ता.
एखाद्याची.
वारी एकादशी दिवशी आपण घेतली हिला, म्हणून हिचं मुक्ता नाव ठेवलं.
हां म्हणून मुक्ता नाव ठेवलं.
हां
दादा तुम्ही होता का आणला त्यावेळेस का घरी डायरेक्ट?
हां हो, होतं की.
हां हां
नाही नाही, मी होतो की. वारीत घेतली तेव्हा मला भावाचा फोन आला, आपण असे एक कालवड घेतलेली आहे म्हणून.
हां हां
हां, मग मी गेलो आहे पण मग बघितले, एक नंबर कालवड आहे.
हं.
हो हो, लगेच गेलो होतो जोडीदाराने.
तुम्ही तिकडे लगेच गेला का? बर बर बर.
आम्ही लगेच मोटरसायकल गेलो, घेतली म्हणल्यावर.
हां
हां, मग लगेच गेलो, बघितले तर एक नंबर आहे.
होय, आवडली तुम्हाला?
हो, आवडले आवडले.
बर बर, बरोबर आहे. मग आता हे बैला बरोबर मग ते आपलं कालवण हां आणि ही खास प्रदर्शनासाठीच.
हो हो, नाही ते आता ही विकायची नाही.
हां, प्रदर्शनासाठी स्पेशल प्रदर्शनासाठी घेतली आपण.
हां
हो,
हां, जातीवंत काजळी खिलार, तिचं तोंड, तिचं कान, नाक बीक सगळं सगळं शिंग वगैरे सगळं ओरिजिनल का काजळी.
जातीवंत. हां आता थांब, आता मी ते ते बोलतो.
हां गप.
तिची नागपुडी काळी, शिंग काळी, डोळं काळं, बरोबर आहे, भोवया काळ्या, पाय काळं, शेपूट काळा, त्याची येसन काळी, कंडा काळा, डावं काळं आणि बाकी सगळी पांढरी.
हां, शिंग काळे, डोळं काळं, भोवया काळ्या, पाय काळं, शेपूट काळा. हां हां हां, वाईट. हां हो, पांढरं सोनं.
हां पांढरं सोनं, पांढरं सोनं तुम्ही घरी आणले.
गप.
काय की आजपर्यंत तुम्ही बैलाचा नाद केला, बरोबर आहे.
हो,
त्याच्यानंतर झेंडा पंच झाला, ती सेवा करताय नंदीची, आणि आता मध्येच हे पशुधन आणलंय, गोमाता, पांढरं सोनं, ती सेवा करताय आणि प्रदर्शनाला नेताय आणि तिथं बी लगेच तुम्हाला यश आहे.
गोमाता. हां, पांढरं सोनं.
हे नाही, यश आहे आम्हाला.
हां तर ते यश येण्यामागचं कारण म्हणजे तुम्ही आजपर्यंत ही नंदीची सेवा केली ती आहे का काय अजून त्याचं काय?
वीस वीस पंचवीस वर्ष झालं बैल सांभाळले ती.
हां
हां, त्याच्या मागचं ती नंदीची सेवा, तीच आपल्या दारात ही लक्ष्मी आली, हिची सेवा करायची एवढं ध्येय.
हां हां
ही विकणे वगैरे भानगड नाही, विकायची विकायची काय विषय नाही तसला.
हां
हां, भरपूर पैशाला मागणी झाली तिची.
आणि हिचा परत आता वंश.
हा, ह्याचा वंश वाढवायचा.
हम्म बरोबर.
हां,
आता काय आहे का घरची ही ती मिळती ही ग गोमाता लक्ष्मी, त्याच्याबरोबर ह्या ह्या तुमच्या मला चार चार पाच लक्ष्मी दिसते ते.
हे बारक्या मुली आहेत त्या. हो हो हां.
हा, आणि हा मुलगा आणि अजून एक मुलगा आहे का?
नाही,
नाही, ती एकच मुलगा आहे.
बर, बंधुरातले एक मुलगा आणि तुम्हाला चार मुली,
हां, बंदरोजचा. हां, आणि मला चार मुली. हां.
हा, मला एक मुलगा एक मुलगी.
एक मुलगा मुलगी, ही तुमचं कुटुंब.
हा, कुटुंब. हो
मित्र ही भाऊ भाऊ आहे ती <laughs> एकत्र मध्ये. आणि काय दादा सांगताल अजून पप्पू विषयी काय सांगताल? पप्पू तर दररोज असतोय मैदानात, आता तुम्ही यायला लागलाय आमच्या बरोबर.
हो.
हा
नाही, आता हे त्याला पा लहानपणापासून छंद आहे बैलांचा.
हम्म
पण तालमीत होता तो, तालमीत दहा पाच सात वर्ष गेले, कुस्त्या केल्या.
हम्म हं
परत मग ते म्हणलं आपल्याला एक बैल आणायचा आहे, वासरू आणायचं आहे.
हा हा हम्म
मग वासरू आणलं, तेव्हापासून त्याला नाद चालू झाला. आता तर कंटिन्यू नाद आहे. बैल आमच्या बंदीत बंदीत बी दोन बैल होती.
हा
हो, असं एवढी बंदी आली तरी आम्ही बैल विकला नाही.
होय ना?
हो, बंदीत आम्हाला चार वर्ष दोन बैल होती आमची.
होय का?
हो, बंदीत आम्ही बैल नाही विकला.
हम्म.
हा, दाव आपल्या दावणीत नाही विकला नाही.
मग
बंदी बंदी आली तरी बी आपण सांभाळले बैल.
सांभाळेल सांभाळेल.
हो, असं नाही की बाबा आता बंदी झाली विकायचं नाही, तसं नाही केलं.
गप.
बंदी जरी असली तरी दोन बैल आम्ही कंटिन्यू सांभाळलेले.
होय ना?
हो.
काय जोडचं काय नाव? मुक्ताविषयी कोण सांगणार अजून? काय बाया काय कसं काय कालवड आवडली का तुम्हाला?
बाहेर सांग
हा
सांग की होय म्हणा चांगल्या.
सांग की हो.
काय मान
लय जीव आहे पोरांचा पोरींचा सगळ्या.
कोण बोलतोय? कोण
दिदे बोल रे,
दीदी बोल.
काय नाव ठेवलं तिथं?
दिदे सांग.
मुक्ता. आणि तुझं नाव काय?
श्रद्धा.
श्रद्धा. नाव पप्पू शेटने भारी भारी ठेवले तिकडे. हा, तुझं काय नाव आहे? श्रावणी. तुझं काय नाव आहे?
धनश्री.
धनश्री. तुझं काय नाव आहे?
श्रेया.
तुझं काय नाव आहे? आणि तुझं काय नाव आहे?
शिवतेज.
शिवतेज. ही पप्पूचं कुटुंब. पप्पू शेठ आता मला काय सांगा थोडंसं मुक्ताची काय विशेषता सांगा.
हे जे आपल्याला जे प्रदर्शनाला जे डॉक्टर बघतात, जे सरकारी डॉक्टर असतात, एक डॉक्टर नसतो, जिल्ह्याचा डॉक्टर आयुक्त वगैरे बोलवतात प्रदर्शनाला, ते त्याचं गुण असते.
हम्म हां
ते गुण बघून ह्या प्रदर्शनात जे गायला गुण, ते गुण बघूनच ह्यांची निवड केली जाते.
हं हां हां
ती पूर्ण गुण हिला आहेत, म्हणजे असं नाही की हिला एक बी गुण कमी आहे.
हां हां हं
हां, ती बघून ते कोणाच आपण ही कालवड घेतलेली आहे.
कुठेही डाग नाही.
हे काय नाही तसलं.
हां, दोषही नाही कुठं.
हां, सगळे बघून. नाही नाही को दोष नाही, कुठं बट्टा नाही, बटील नाही,
बिगर बटन बटन नाही, काय नाही काय नाही.
हां
हा नाही काय तसलं काय सुद्धा नाही, म्हणून आपण नंबरात राहतोय.
हां हां
हां,
म्हणजे आता ह्याच्यानंतर कुठं प्रदर्शन आहे काय आहे?
गपके. ह्यानंतर आता महेशदादा लांडगे, हां, मोशीला प्रदर्शन पुढल्या महिन्यात तारीख गप पुढल्या महिन्यात तारीख निघेल, त्या मैदानाच्या तयारीसाठी चालू आहे नियोजन.
हां हां. आता हे तुम्ही पाटावर उभं राहून मला दाखवलं, की तुम्ही आल्यावर शिकवलं का?
हो हो हो, आपण शिकवले आल्यावर.
हां, म्हणजे अजून ट्रेनिंगच चालू आहे तसं बघितलं.
हां, हां, ट्रेनिंग चालू नाही पण शिकवलं ती उभा राहते आता, काय विषय नाही. चल म्हणलं की पाय एक घेतला की उभा राहते मतान.
हां, आणि तिकडून सोडली तरी माना नाही तिकडे तरी.
हां, मनानं पळते मागं.
हां, मी आता उभा असल्यामुळे तुम्हाला म्हणलं तुम्ही या बरोबर, <laughs> कारण नवीन माणूस पुढे दिसल्यानंतर बाजूला इकडे तिकडे जाऊन आता म्हणलं परत आपल्या मुलाखत घेऊ आणि कुठं जाऊ नाही.
हां, चल म्हणलं की. हां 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 झालं. हां हां
हां दादा थोडंसं असं जवळ या. तर <clears throat> आता हिच्याविषयी अजून काय सांगताल बाबा, हिचा घरचा स्वभाव काय?
हा, ही आता लहान मुलं जरी गेली जवळ तर ते मारत नाही काय नाही.
हां हां
हा हा मारणार नाही काय नाही. ते लहान आमची मुलगी जाते, ते
हां
गोंजारते सगळे.
ह्याला ह्याला अजिबात मारत नाही काय नाही.
होय ना,
हां,
हो, ते असं जा जाणार गोंजारते पण मारत नाही काय नाही.
होय. तर तिच्या जातीगोतीविषयी परत एकदा मला काय सांगा, विषय तिन्ही विषय आता.
ही काजळी खिल्लार जात आली, ओरिजिनल काजळी खिल्लार.
हां
म्हणजे हे जर नाक काळं, डोळं काळं, शिंग काळी, खोऱ्या खालच्या काळ्या, शेपूट काळा, हे सगळ्या गोष्टी बघूनच आपण हिला घेतली.
हम्म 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 बर, मग हे आता ह्या आपल्या ह्या वातावरणात सूट होती का?
हां, हो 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 शूट झाली ही आपल्या वातावरणात.
ही कुठल्या गावची होती?
ही कवटळीची, आपलं खेडबोशीची, पंढरपूरच्या तिथलं खेडबोस, महादेव मस्की म्हणून याचा मालक आहे पहिला.
हां हम्म म्हणजे साधारणतः इथून पन्नास एक किलोमीटर.
हां, पन्नास किलोमीटरवरनं आपण घेतली.
हा, म्हणजे लय लांब नाही मग.
हां हा झालं.
हां, त्यामुळं ते होतंय सूट वातावरण.
हां, शूट झालं वातावरण.
ऊन वगैरे काय?
नाही, काय सुद्धा काय अडचण नाही कुठली नाही. दोन्ही टायमिंगला आपण स्वतः खुराक चालतो.
हां,
हां, अशी एक बी खात नाही, असं खुराक खात नाही.
मग
हां, दोन्ही टायमिंगला लेकराला बारकी आपण कसं चालतो चारतो तसं गोळं करून दोन्ही टायमिंगला चारा लागते.
हां, म्हणजे आपण उगं चारायचं
हा, आपण दररोज गोळं करून चारायचं.
होय.
हां, एवढी सेवा करतो आपण.
म्हणजे ती ह्या लेकरात अजून ती एक लेकरू आहे म्हणा.
हां हां, नाव केलं आपलं हे ना, थोड्या दिवसात महाराष्ट्रभर आपली ओळख आहे.
<laughs> आहे का? हां, म्हणजे आता तिकडं बैलगाडी क्षेत्रात झेंडा पंच म्हणून ओळख झाली.
हां,
त्याचबरोबर आता मुक्ताचं खिल्लार मुक्ता, गाजरी खिल्लार मुक्ता वासर का काजळी खेळेल त्याचं मालक म्हणून बी परत पप्पू शेठ तुमचं नाव झालं, बरोबर आहे?
काजळी खिल्लार. हां, गप. हो हो
तसे असंच नाव हे का राहू तुमचं. शिवाय अजून आता बघितलं मी तुमच्याकडे बैल बी आहे ती, ते आता ते सविस्तर आपण घेऊ मुलाखत.
हो
तर <clears throat> जाता जाता एवढंच, आणि सविस्तर परत ज्यावेळेस प्रदर्शन असेल ना त्यावेळेस मला सांगा, परत त्याची व्यवस्थित आपण काढू व्हिडिओ वगैरे.
हो हो चालेल.
पण <clears throat> ती प्रदर्शनावेळेस तुम्हाला नक्कीच सांगेन, पण काय कमी जास्त असलं तरी आम्हाला सांगा.
हो हो <laughs> हो हो
असंच आमचं तुमच्याकडे, तुमचं आमच्याकडे, एकमेकाकडे लक्ष असू द्या. आणि आता आपण इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद. ठीक. तिकडं बघ, तिकडं बा मामाकडं बघ.
शिंगाव नको, तुला तेल लागेल, शिंगाव नको.
गप. कोणजर.
मी जाणार आहे.
जा खालनं, जा जा खालनं. हां बस इकडं तात्याला दाव, इकडं जा खालनं, इकडून तात्याला दाव, इकडं हात गोंजरत गंजरत जायचं खालनं, जा खालनं. हां ये इकडून. हां बाय,
ओके,
जा खालनं चल. आणि दाब तिकडे तिकडे गोंजरत जा, जा खालून.
तिला गोंधळाची गोंधळ जायचं.
गोंधळात गोंधळात
हम्म, नाही काय करत, ता लात नाही काय नाही अजिबात, तसलं काय बोलायला नाही. हां ओके,
मुक्ता ताई काय म्हणती लक्ष्मी, घरची लक्ष्मी मुक्ताबाई.
<laughs> छान आहे.
हा हा
सांगा बोला पटा नाही काय म्हणून.
<laughs> हे आणली त्यावेळेस काय तुमचं काय मत होतं?
काय आवडतं आम्हाला हे सगळं आणलेलं ते.
हा आवड आवड आहे जनावरांची आणि त्यातली त्यात देशी.
आवड आहे आम्हाला अशा गुरांची. हो. हो. हो.
हा आणि ज्यावेळेस घरी वस्तू आली त्यावेळेस
हो. खूप आनंद झाला. हो हो हो.
हा आवडली ना, म्हणजे पसंत पडली.
हं, हं, हं.
हा ही सेवा सगळी मिळून करताय.
हो सगळे.
हा आणि आता ज्यावेळेस प्रदर्शनात गेली आणि मग तिला बक्षीस मिळालं तर <laughs> ती घरी आल्यानंतर काय भावना होती तुमची?
हं. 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 खूप आनंद होतो आम्हाला.
हा
हो, मन भारावून जातं नंबर आला वगैरे मग.
मन बारावून जात.
हां.
ताई तुमचं काय मत आहे?
आमचं तेच मत आहे.
हं.
हा
चांगलीच गोष्ट आहे की जेवढं नंबर येईल नाही बक्षीस मिळेल ते.
हा बर,
नंबर येतोयच कुठं जाईल तिथं.
आतापर्यंत
लक्ष्मीचा हे आल्यापासनं चांगलंच चाललंय. गाय आल्यापासून जरा आणि पहिल्यापासून आम्हाला ह्याची आवडच आहे.
गाय आल्यापासून सांग. बर, गाय यायच्या अगोदर तुमच्याकडे नंदी नंदी होतं, ही दोघं गाडा मालक म्हणून जात होते.
हो.
हो.
आ बरोबर.
पहिल्यापासूनच आवड आहे.
आता पप्पू सेठ झेंडापंच म्हणून जातात.
हो.
हा आणि आता परत दादा नंबर टेकर म्हणून जातात, म्हणजे <laughs> घरातलं प्रत्येकाचं नाव येतंय,
हो.
हो. ह्या गाईमुळेच.
बरोबर ना?
हो.
हा
आमच्या मोठ्यांना नाही, लहान मुलांना सुद्धा आवड आहे ह्या सगळ्यांची.
हो. तिच्या पायात लक्ष्मीच आहे.
हिच्या पायात लक्ष्मी आहे, बरोबर.
हो. हो.
ती आल्यानंतर अजून बदल काय जाणवला तुम्हाला?
बदल खूप बदल झाला.
हा
हं. सगळा व्यवसाय वगैरे खूप मस्त आहे असं सगळं.
हा
ठीक आहे.
ही आल्यानंतर परत खालची सुट्टीची पट्टी घेतली तुम्ही.
हो.
हा बरोबर ना?
हो. हो हो.
म्हणजे खरोखर हिचा पायगुण चांगला आहे ना?
खूप सगळं चांगलं आहे.
हा
बाळा जा किती मग.
पप्पू सेठ तुम्हाला परत मुद्दाम मी जवळ घेतलं.
बोला सर.
आता मला सांगा, आता ते माझ्या लक्षात आलं होतं बोलत असताना, ही गाय आल्यापासून, ही गाय यायच्या अगोदर तुम्ही पट्टी नव्हती केली, आपला विषय झाला की पट्टी करायची, तुम्ही पट्टी केली.
नाही हो काय नाही. हो हो पट्टी केली परत ना यश यायला लागलं सगळ्या ह्याच्यात.
हम्म हा दादा नंबर टेकर झालं.
हो हो बंदराज आपलं असते आमच्या संगत, ते नंबर टेकर झालं, सगळ्या गोष्टी म्हणजे होतच गेले.
हम्म हा मैदान दररोज व्हायला लागली.
हो मैदानी मिळायला लागले सगळ्या सगळ्या गोमाताच्या आणि बैलाच्या आणि सगळ्या आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं सगळं चांगलं चाललेलं आहे.
हा, आता हीच उन्नती दिवसेंदिवस होत राहू, जी सेवा तुम्ही करत राहू.
हां, हे काय म्हशीचा विषय नाही, विकणं हे विषय येणार नाही अजिबात.
हां, आणि पुढच्या आनंदाच्या बातम्या आम्हाला मिळत राहू, त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा असतील.
शंभर टक्के, शंभर टक्के.
आणि आपण इथंच थांबूया.
धन्यवाद.